राज्य सरकारने जनसुरक्षा विधेयक Maharashtra च्या चळवळ प्रतिबंध करण्याकरता आणलेला आहे. त्याच्यावर हरकत घेण्याकरता एक अपील संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. सरकारच्या हातामध्ये मुंबई पोलीस ऍक्ट आहे, फौजदारी कायदा आहे, मोक्का कायदा आहे, यू ए पी ए कायदा आहे, अजून इतर अनेक कायदे त्यांच्या ताब्यात असताना त्यांनी पुन्हा एकदा नव्याने जनतेची चळवळ दडपण्याकरता जनसुरक्षा कायदा आणत आहेत. या कायद्यामध्ये दोन वर्षापासून सात वर्षापर्यंतच्या शिक्षा आहेत, दोन लाखापासून पाच लाखापर्यंतचे दंड आहेत. इतकंच नाही, संपूर्ण जंगम मालमत्ता जप्त करणं, घरातल्या महिलांना त्यांच्या मुलांना बेघर करण्याची सुद्धा पावर सरकारने घेतलेला आहे. संपूर्ण अजामीन पात्र गुन्हा असून हायकोर्टाशिवाय कोणाकडेही तुम्हाला दाद मागायला अधिकार नाही. आज यू ए पी ए खाली अंदाजे आठ हजार लोक अनेक वर्षापासून तुरुंगामध्ये बंद आहेत. तर अशा पद्धतीचा कायदा आणून संपूर्ण Maharashtra ला तुरुंग करणं आणि जनतेला त्यामध्ये घालण्याचं हा पोलीस राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. Solapur शहरातल्या प्रमुख चौकामध्ये सह्याची मोहीम आम्ही घेणार आहे. Solapur शहरामध्ये अंदाज एक लाख सह्या, संपूर्ण Maharashtra मध्ये दहा लाख सह्या, या सह्या जमा करून संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येऊ. आणि हे जर सरकार मागं घेतलं नाही तर वीस मेला देशव्यापी सार्वत्रिक संप होत आहे, त्या संपामध्ये हा कायदा रद्द करा ही मागणी सुद्धा लावून धरू आणि हजारो माणसांना रस्त्यावर आणून सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. म्हणून आम जनतेला माझी विनंती आहे, या चळवळीत सहभागी व्हा, सह्याच्या मोहीममध्ये सहभागी व्हा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.